2 मिनिटं बोला. तिथं शेतकऱ्यांना भाजपचे झेंडे लावलेले आहेत. 25 वर्षाचे भाव भेटून आले सोयाबीनले. ना कापसाले भाव आहे, ना सोयाबीनले आहे, ना तुरीले आहे. केंद्रातून राज्यात
लावलेले आहे. तिकडे एक बॅनर आहे, त्या बॅनरमध्ये स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी बंडी चालवताना दिसते आणि त्यामध्ये
तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो. केंद्रात सरकार, राज्यात सरकार, जिल्हा परिषद त्यांची, महानगरपालिका त्यांची, सगळं घरावर झेंडे भाजपचे आता शेतातच राहिले होते, ते त्याच्यात लावून टाकतोय. नाहीतरी शेती पेरून काही फायदा नाही. तुम्ही सांगतोय का आज अशी अवस्था आहे तर का पेरलेला खर्च सुद्धा निघत नाही. 3400 रुपयात आमची सोयाबीन गेली, 4 क्विंटल पिकली, 4 त्रिक 12,000, ते 500 500 पकडले तर 4 पंचे 20, 12 आणि 13, आम्ही पाहतोय 15,000चं सोयाबीन आलं एका एकरामध्ये आणि एका एकरात 80,000चा खर्च आला. मग पीक घेतल्यापेक्षा झेंडे लावले तर बरं. म्हणजे आम्ही वावरासहित तुमच्या पार्टीत येतो ना. आता कमळ लागले का घेऊन घेत जा तुम्ही.